कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस संघानं महाराष्ट्र पोलीस कर्तव्य मेळाव्यात उपविजेतेपद पटकावलंय. पुणे इथं दिनांक 14 जानेवारी ते 19 सप्टेंबर 2025 दरम्यान झालेल्या 20व्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यात कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं सर्वसाधारण उपविजेतेपद पटकावलंय. महाराष्ट्रातील एकूण 26 संघांमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे ग्रामीण आणि सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. सदर स्पर्धेमध्ये विविध क्रीडा व तांत्रिक कामकाजातील कौशल्याची परीक्षा घेतली गेली. कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं एकूण सात सुवर्ण, चार रौप्य आणि एक कांस्य पदक पटकावलं. विशेषतः सायंटिफिक एड टू इन्व्हेस्टिगेशन स्पर्धेत श्री अनवर मुजावर, सातारा यांनी एक सुवर्ण, एक रौप्य पदक, पोलीस फोटोग्राफी रघुनाथ शिंदे, पुणे ग्रामीण यांनी सुवर्ण, घातपात विरोधी तपासणीत श्री संदीप पांडव, श्री अमोल गवळी, सातारा यांनी पदकं जिंकली. कॉम्प्युटर अवेअरनेस स्पर्धेत श्री निखिल जाधव, सातारा यांनी दोन सुवर्ण पदकं मिळवली. श्वान स्पर्धेत सातारा जिल्ह्याच्या श्वान सूचक व त्यांच्या श्वानांना सुवर्ण पदकानं सन्मानित करण्यात आलं. यासोबतच कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं कॉम्प्युटर अवेअरनेस व फोटोग्राफी स्पर्धेमध्ये ट्रॉफी जिंकली. सातारा पोलीस अधीक्षक माननीय तुषार दोशी, विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी साध्य झाली. आगामी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा नोव्हेंबर 2025 मध्ये नागपूर इथं आयोजित होणार आहे. पदक विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा देण्यात आल्या.